नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नाद कुस्तीचा या यूट्यूब चॅनलवरती. मी कुस्तीप्रेमी विशाल इंगळे औंधकार, मौजे सालसे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. फकीरबाबा यात्रा उत्सवानिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान दिनांक 25 मार्च 2025, वार आहे मंगळवार. तरी कुस्ती मैदानाला उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी. एक नंबरला कुस्ती आहे मुंबई महापौर केसरी bharat madane विरुद्ध भारत केसरी सोनू ग्रेवाल. इनाम रक्कम 1,50,000 रुपये, सुभाष शेठ ढवळे यांच्या वतीने. 2 नंबरला कुस्ती आहे पैलवान भरत लोकरे मल्लसम्राट केसरी विरुद्ध पैलवान सूरज मुलानी वस्ताद महादेव ठवरे खडूस यांचा फट्टा. द्वितीय क्रमांकाचे इनाम रक्कम आहे 1,25,000 रुपये, राहुल शेठ पोळ हरिभाऊ सपकाळ यांच्यातर्फे. तृतीय क्रमांकाची कुस्ती आहे पैलवान अभि ननावरे मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे विरुद्ध पैलवान शाहरुख खान हनुमान आखाडा पुणे. इनाम रक्कम आहे 85,000 रुपये, दादासाहेब ओहोळ यांच्यातर्फे. चतुर्थ क्रमांकाची कुस्ती आहे पैलवान परमेश्वर गाडे खडूस विरुद्ध पैलवान अभिजित भोसले कुर्डुवाडी. इनाम रक्कम आहे 61,000 रुपये, उद्योजक बंटी शेठ जाधव नेरले यांच्यातर्फे. 5 नंबरला कुस्ती आहे पैलवान गणेश जाधव कुर्डुवाडी विरुद्ध पैलवान संग्राम जमदाडे हनुमान आखाडा. इनाम रक्कम आहे 51,000 रुपये, गणेश शेठ शिंदे यांच्यातर्फे. 6 नंबरला कुस्ती आहे पैलवान नंदिनी बडे विरुद्ध पैलवान सानिका काळे. इनाम रक्कम आहे 51,000 रुपये, उद्योजक बाळासाहेब हांडे यांच्यातर्फे. 6 नंबरला कुस्ती आहे पैलवान माऊली करचे कंदार विरुद्ध पैलवान धीरज लोकरे ढवळच. इनाम रक्कम आहे 31,000 रुपये. 7 नंबरला कुस्ती आहे पैलवान शंभूराजे काटे कानापुरी विरुद्ध पैलवान गणेश सपकाळ हनुमान आखाडा पुणे. इनाम रक्कम आहे 25,000 रुपये. 8 नंबरला कुस्ती आहे पैलवान शीतल नेवारे विरुद्ध पैलवान श्रुती सूर्यवंशी. इनाम रक्कम आहे 21,000 रुपये, संतोष श्रीपती काळे यांच्यातर्फे. 9 नंबरला कुस्ती आहे पैलवान सोनाली गर्जे विरुद्ध पैलवान प्राची आंबोरे. इनाम रक्कम आहे 11,000 रुपये, प्रतापराव हंडे यांच्यातर्फे. आणि 10 नंबरला कुस्ती आहे पैलवान शंभूराज माने विरुद्ध पैलवान सार्थक काकडे ढवळच. इनाम रक्कम आहे 11,000 रुपये, अशोक पवार सर यांच्यातर्फे. तरी मैदानात 100 ते 3,000 पर्यंत कुस्त्या सकाळी 11 ते 2 या वेळेत नोंदवल्या जातील. मैदानात फिरून कोणतीही कुस्ती लावली जाणार नाही. कुस्ती निवेदक आहेत युवराज केचे.